पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा.
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं।
आज बुद्ध जयंती के निमित्त हमारे वार्ड में चित्रकला स्पर्धा और निबंध स्पर्धा का आयोजन किया गया है. उसमें बहुत से बच्चों ने पार्टिसिपेशन किया है. उन्हें जैसे प्राइजेस हो गया, मोमेंटो हो गया, वो सब उन्हें मिले हैं.
अरे थांबा, सोनपापडी आहे म्हटलं.
तो हमारे वार्ड में जो आयोजित किया गया है जो प्रोग्राम का, वो बहुत अच्छा काम किया गया है, जिससे कि बच्चों को पता चले कि महापुरुष के बारे में, उनके बारे में वो पढ़े और उनके इसीलिए उन्हें ये बुक दी है उन्हें पढ़ने के लिए.
सागर भाऊ कांबळे यांच्याकडून सोनपापडी वाटप. नाव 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 नाव
तो ये बहुत अच्छा कदम है, जैसे कि बच्चों को पता चले कि अ, हमारे जो महापुरुष थे उनके कार्य क्या थे, उनके काम क्या थे.
जंगम हे एक.
तो इसीलिए.
माध्यमातून आपण समाजकार्य कसं करावं आणि आपल्या समाजाविषयी आपल्या मनातली भावना कशी जागृत करावी हे या स्पर्धेतून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा इथं ध्यास होता. तसेच इथं जे आम्हाला जे मार्गदर्शक म्हणून लाभलेले आपले तहसीलदार साहेब यांनी सुद्धा खूप छान अनुभव इथं सांगितलेले आहे आणि हे अनुभव घेऊन आपले छोटे भीमसैनिक उद्याचे मोठे भीमसैनिक बनेल अशी मी एक सर्वांना शुभेच्छा देऊन तथागत गौतम बुद्ध जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे.
भगवान बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्ताने मंडळातर्फे वार्डातील विद्यार्थ्यांकरता चित्रकला स्पर्धा तसेच निबंध स्पर्धा आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये म्हणजे अपेक्षेपेक्षा आम्ही जी अपेक्षा केली होती त्या अपेक्षेपेक्षा बरेच विद्यार्थी आले आणि अनेक प्रकारचे महापुरुषाचे चित्र प्रत्येकाने काढलेलं आहे. केवळ एकच नाही तर शिवाजी महाराज, महात्मा फुले, रमाई, माता रमाई, अ, सावित्रीबाई असे विविध आपले महापुरुष आहेत. त्या महापुरुषाची त्यांनी चित्र रेखाटले, फार सुंदर रेखाटलं. आणि त्यानंतर निबंध स्पर्धेचं सुद्धा आयोजन केलं होतं. निबंध स्पर्धा ही आपल्या अ, सामाजिक कार्यामध्ये ज्या महापुरुषांनी योगदान दिलेलं आहे, अशा या महापुरुषांकरता खुली स्पर्धा ठेवण्यात आली होती की प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने हे लिहायचं होतं महापुरुषावरती. आणि बरेच अ, चार गटामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी महापुरुषावरती प्रत्येकाने लिहिलेलं आहे, लिखाण केलेलं, खूप सुंदर लिखाण केलेलं आहे. आम्ही थोडेसे निबंध बघितले काही मुलांचे त्या स्पर्धेच्या आयोजनाच्या वेळेसमध्ये पेपर्स बघितले.